मस्साजोकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये चौकशी झालेल्या धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील महिलेची हत्या केल्याचा आरोप जो आहे तो सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमन यांनी केलेला आहे जर आपण पाहिलं तर गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी कळंब शहरातील द्वारकानगरी वसाहतीमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला आणि ही तीच महिला असल्याचं देखील आता अंजली दमन यांचं म्हणणं आहे मी आता त्या अ, मृत महिलेच्या घरासमोर आहे जर आपण पाहिलं तर कारभारी बिडवे मनीषा कारभारी बिडवे असं या महिलेचं नाव आहे जर आपण पाहिलं तर गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी या ठिकाणी या घरातून उग्र असा वास येत होता आणि त्यानंतर आजूबाजूचे जे राहणार राहणारे लोक होते त्यांना याबाबत पोलिसांना त्यांनी ही कल्पना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेस घटनास्थळी भेट दिली त्यानंतर या घरामध्ये त्या महिलेचा मृतदेह आढळलेला होता आणि ही तीच महिला असल्याचं आता अंजली दमन यांचं म्हणणं आहे जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी त्यांचा मृतदेह कळंब शहरात कळंब मार्गे नेण्यात येत होता असं देखील यापूर्वी देखील आरोप सुरू धस यांनी केलेला होता मात्र आणि त्यासाठी एक महिला देखील तयार ठेवण्यात आलेली होती असं देखील वारंवार सांगण्यात येत होतं मात्र आता अंजली दमन यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि मनीषा कारभारी बिडवे ही तीच महिला आहे जी महिला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी कळंब शहरामध्ये तयार ठेवण्यात आलेली होती असं देखील आता अंजली दमन यांचं म्हणणं आहे आणि त्यानंतर आता कुठंतरी या प्रकरणाला वेगळं वळण मिळतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे तर दुसरीकडे आपण पोलिसांची देखील बाजू जाणून घेतली मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत या संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणाला या महिलेचा कुठलाही संबंध आढळून आला आहे असं तर त्यांनी सांगितलेलं नाही मात्र तपासणी सुरू आहे या प्रकरणाला वळण का याबाबत हाती येतात का हे देखील आता पाहणं तितकंच ठरणार आहे बालाजी साम कळम धाराशिव देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका